पारुशे चाल.
ही मावशी चालली कॉलेजला. अय, कुठल्या कॉलेजला चालली जरा सांग माहिती ना.
बेंबळ्याच्या ज्युनियर कॉलेजला चालले.
हा मग चल.
Junior college.
चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आता माझा.
जवळ आहे थोडं.
उठ लवकर, उठतच नाही पोरगं. ह्याच्यामुळे मला उशीर व्हायला लागलाय कॉलेजला जायला. ए भैया, चल ग्यार मला कॉलेजला सोड ग्यार तुझ्या बुलेटवर.
ओके.
मज्जा करते बस का.
बंद करायचं नाही का? व्हिडिओ नाही चालूच ठेवायचा, म्हणजे मग कळतं काय चाललंय ते. बंद बंद केल्यावर काय कळणार आहे?
ए ए, तुझं काय मध्ये मध्ये बघ जरा.
जंप गोळ्या कोणा खायच्या?
ए, आपल्याला बी दी एक जंप जंप कसली बी असेल.
चल इकडून.
बस संपलं. जा की, तुझं काय पाय बी मोडलं तर काय? इथं मला लय काम आहे. तुझ्यासारखा रिकाम टाकडा इकडे जा तिकडे जा, खरपड्या तोंडाचे.
हो, बॅटरी सोडवतेच आहे.
ए, तू ते खरपुडे तोंडाचा कुशाल डुंगा.
डोंगरावर नाही का? बरं म्हणा, हा, जाऊ दे. डोंगरावर नसेल पडतो, पालक असं जाऊ दे. बरोबर. हा, बंद करा. तू काय खरपड तोंडा, डोंगरावर नसेल पालक पडतोय, असं म्हणा. अरे, असं नका. हा.
अरे खरपुडे तोंडाच्या, तूच पडते की तिकडं डुंगरावर ऊन येत पाजत पडते बेडवर. चल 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 चल, मग तिथं उठत नाही. तुझ्यामुळे मला उशीर होत आहे. चल पडतेस मला बुलेटवर सोडायला शाळेत.
इकडं
बंद केलं डबल चालू करा सांगितलं तिला.
हं?
तिथं बंद केलं डबल चालू करा सांगितलं.
डोंगरावर चालू का नाही असं ना?
काय
थांबा ए, थांबा.
हे, हा. उगावणी तोंडाचे. तू उठतो तुला शाळेत, पण माझे काम करावं लागेल. करते का नाही?
करते की, काय काम आहे?
एक काय करायचं माहिती आहे का? ती तुझ्या बेंचवर बसते का ती पोरगी, हा, दिखणी क्यूटशी, पाताळ पाताळ आहे का? तिचा नंबर पाहिजे की मला, देते का?
आला की त्याच लायकीवर लगेच. माझं पण एक काम कर मग आता.
मी तुझं काम करते, तू पण माझं एक काम कर मग आता.
बरं, माझं बी एक काम करावं लागेल. हा. शाळेत लय मोठं फेस्टिवल लागले, मला पैसे पाहिजे तुला.
तुझं काम करते मी, पण लय लाजू नको. माझं पण एक काम करायचं काय?
हा, कर तू, घे काय दोन कर तू.
हा, दोन नको.
पण तेवढा नंबर तेवढा आज मिळाला म्हणजे कसं जरा बरं होतंय.
नंबर देते तुला.
हा, तुझं काम सांग, लय पैसा आहेत माझ्याकडे.
ए, पैशाचं चालू इथं. इथं आमच्या कॉलेजमध्ये फेस्टिवल लागलं एवढं मोठं.
नाही नाही, तुला काय पैसे पाहिजे नाही.
ए, बरोबर आहे. तू पैसे मागितले.
पैसे मागितले नाही अजून.
हा.
अजून पैसे मागितले नाही तर तू म्हणता कसं पैसे.
कुठं तर
बरं दे, तू घे, मी बोलते.
माझं एक काम करावं लागेल.
बरोबर. माहिती नाही.
असं नाही.
बरोबर.
ए, तुझं काम करते मी, पण माझं एक काम करायला लागल तुला, कळलं का?
एक एक काय दोन करतो.
लाजू नको तसं. एकच करायचंय. तिथं आमच्या कॉलेजमध्ये ना फेस्टिवल लागलंय.
ती येणार आहे का तिथं?
कुठं जायचं नाही, खायला दिसणार लागली कानाखाली. खिशात नाही एक रुपया सुद्धा, खाली किसा आहे सगळा.
बर
पैसे दे, तुला नंबर देते.
बर आणि पैसा तर माझ्याकडे, तुला पाहिजे तेवढे पैसे देतो.
हा. काढ पैसे.
नंबर तुझ्याकडे आहे काय?
नंबर माहित आहे की?
कसा आहे मग, लिहून ठेवलाय का पाठ केलाय?
माझ्या तोंड पाठ आहे.
तोंड पाठ आहे का?
कॉलेजला कशाला काय, कॉलेजच्या मागं जाते काय मी?
बर बर बर, सांग नंबर.
किती पैसे आहेत?
लय पैसे तू मागे सांग इकडे. हा.
हा, 98.
पुढे पुढे.
थांबा, तू दे.
बरं धर, धर, 100 रुपये दे. हा, सांग पुढे.
हा.
हा, आता पटापट सांग बरं, मला लिहून घेऊ दे.
90.
काय हो, बरं आहे का?
आठवू दे की.
बरं, 100 धर अजून. हा, सांग.
73.
हा, 98 90 73.
कोणतं बरं?
100 धर अजून, सांग. 98 90 73.
नाही नाही नाही, 100 नको.
बरं 500 धर. हा, बरं 500 नाही, हा 200 धर. हा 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 आता नंबर सांग पटापट.
नाही.
98 90 70.
एक 73 आहे.
हा 73. हा.
25.
98 90 73 25. हा. धर बाई, लय हावरेव लागली करायला. असले कसलं फेस्टिवल भरतो शाळेत मला ठाव. पुढचं सांग. 98 90 73 25.
15 15 15.
शेवटचा आकडा सांगायचं नव्हतं आपल्याला.
ते काय नंबर आहे, तुम्ही असंच सांगायला लावले तर तुम्हाला दोन आकडे सांगायचं म्हणून.
हा, होय, अगं लक्षातच नाही ना तरी.
तरी म्हणते शेवटचा आकडा कसं काय सांगायला लागली?
हा, सॉरी. हा हा, आता काय 25 सांगितलं होतं ना?
करू का आता बंद?
हा.
आता इकडून घ्या आता.
व्हिडिओ बघितला माणसं नंबरवर फोन लावायचा, कोणाला लागत ते.
हा.
98 90 73.
25.
25. तुझ्याकडे मोबाईल नाही.
98.
25 520 सांग शेवटचा, जाऊ दे.
आता एकच आहे.
शेवटचा शेवटचा.
बरोबर नाही.
असला काय नंबरच नाही.
अरे, लक्षात आलं, लक्षात आलं,
मोबाईल वापरत नाही.
हा.
बारका चौकत नव्हता व्हिडिओ.
हम्म.
आता काय आहे ना, घे का?
मम्मीकडे द्यायला लागेल ना. करू का?
हा, सांग सांग किती? हा, 98 काय काय 98 90 73 25.
90.
पुढचं काय, पुढचं काय? बरं बरं बरं, आईला वाचवलं, एवढं पैसे राहिले तर. सगळं पैसे धर, जर नंबर भेटते 5 नंबर बिघड्या तेवढी सेटिंग लावतो मस्त. मी तुला सोडा यायच्या भांडे आपल्या जेवढे कॉलेज भेटते ते.
अरे अरे, अरे, थांब थांब थांब, एवढा आनंद उकळ्या फोडू नको तू. ती ध्यानात नाही माझ्या तुला सांगायचं. तुझ्याकडे मोबाईलच नाही, मोबाईलच नाही तुझ्याकडे.
सगळ्यांना पैसे माझं माझं तर पुढे तोडायचे.
ए, तेवढा नंबर सांगितला तेवढा ध्यानात ठेव. चालते,
आता तुझ्याकडे मोबाईल नाही म्हणते की.
पण नंबर तर सांगितला ना.
जा मग, जा जा जा, ढोले जा जा तिकडे.
अरे, गाडीवर सोडत नाही का?
आता काय सोलं भेटत, सगळं पैसे बी गेले, नंबर बी नाही. जा तू, निघ आता परदेशी, निघ निघ निघ. माझ्या तोंडासमोर राहून तोंडावर सापडा हाणी जा, निघ. माकड म्हणजे तोंडाची.
ए, मी रिक्षा घेऊन जाते, जा.
ए जा चल.
हट.
यायचं माकड म्हणजे तोंडाची, पैसे बी गेलं आणि काय नंबर बी नाही, ती पोरगी बी नाही, काहीच नाही. वागत्या तोंडाची बहीण गेली तिकडे दौडत चालत.
एवढा लांब कशाला गेली?
इकडे गेले. मला वाटलं इकडे कॅमेरा फिरवते.
फिरवलाय फिरवलाय.
नाही नाही, तनू फिरवलं.
फिरवलंय का?
तनुजानं फिरवलाय की.
मग तनूचं ब्लॉगिंग चालू आहे.
फिरवलंय का?
हा.
छोटासा मोठासा चुटुकना झालेला आहे आमचा.
मोठा सांग, मोठा सांग.
हा, छोटासा आणि मोठासा चुटुकना व्हिडिओ झालेला आहे आमचा.
हा.
मेकिंग व्हिडिओ झालेला आहे.
आता दुसरा बनवायचा आता.
गेट बंद, गेट बंद.
आता एक दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे ना?
हा.
हा, तर चला ही व्हिडिओ कसा
ही मोठा आहे.
आला तू बडबड करत जातात, बडबड करायची या इथं खरपडे तोंडाचा पाजरा त्याच्या.
वाटतो सांग.
माझ्या मैत्रिणी नंबर मागतो काय खरपडे अशा शाळा बिळा शिकड तुला असं करतोय.
ए, आता तुम्ही तिकडं व्हा.
नीट काढ ग.
पादरा पादरा माझ्या मैत्रिणी नंबर मागतो बरं बोकड्या तोंडाच्या उठायला कळतं का सकाळी तुला बोकडा.
तिकडे जाणार आहे ना मावशी?
ये पुढे, पुढे ये तू, ये पुढे अजून. तर काय कुशा लावली जा तिकडे, चालू कर. लावली पैसे भेटले मस्त चार गाडी घेऊन त्याचं भांडण करून मला मी ये.
खरपुडे तोंडाचं उठायचं कळत नाही काय नाही, वाकड्या तोंडाचं काय माहिती कसलं आहे. एवढं मोठं पैसे भेटलं मला, जाऊ तिकडे. माझ्या मैत्रिणीचा नंबर मागतोय तिकडे, तोंड धुवून यायला आता तिकडे बारूशे फोडून. होय तिकडे. आले मी त्यासाठी गाडी करून जायचं नाही बघ आता.
हा?
काय थांबत पण ना काय
चला.
झाला व्हिडिओ.
झाला एकदाचा व्हिडिओ.
झाला कॉलेजवरनं पण आली माघारी जाऊन.
झाला कॉलेजला
कॉलेजवर कॉलेजची पोरगी दिसते ना?
पोरगी बाय नाही आता, बाय होता पोरगी झाला होता.
हाय ना, छान दिसते ना?
नाही.
चला आता एवढे मोठे पैसे कोणा पैसे पाहिजे सांगा.
मला.
जर
राजा तुम्हाला जत्रेला होत्या ना.
हा पाड्यात बसवा आम्हाला.
ए बारकोसा चिरकोसा व्हिडिओ.
मसली थई पाणी में झपक झपक.
इंग्लिशमध्ये
इंग्लिशमध्ये मी काय म्हणू?
म्हण की.
हे तुमचा आवाज आला असेल की काय चालू तुमच्या?
आवाज
ए ह्या तिथू ये आवाज ह्या तिथू ये.
या दोघींचं काय तर चाललंय.
ए हा काय कोण आहे?
झोपायचं असतं आहे का नाही?
बाबा तू अहो ते नुसतं उभारण्याचं
काय
अरे तो काय वय झालं जरा ती, हा?
धरायचं
उशीर झाला एक तरी बाईला कुठे गेला काय माहिती.
आवाज येते तिकडे मग काढा
मी तुला एकदम दिसलो मी हा एकदम दिसलो ह्याच्या इथं ह्याच्या वक्त्या तोंडा तिथं पालथं पडले हातोरणात. बहिणीला तोडा बिडा जायचं अजिबात काय कळत नाही वक्त्या तोंडाच्या मला. आता या ढुंगणाला लाच घालते मला.
काय काय काय
आहे का?
हं?
एवढ्या वेळ सांगितलं गेलं
काय म्हणू
गेलं.
गंगेला मिळालं.
बाई कुठे गेलाय ते भाड्या काय माहिती, उशीर व्हायला लागलाय कॉलेज.
हा बहिणीला कॉलेजला सोडा बिडा जायचं असं काय कळत नाही.
हा.
सकाळी पूर्वी अशी लगेच पाणी सोडा गेला असता वक्त्या तोंडाला.
खुशा इकडे खुशा.
हो त्याच्यामुळे रोज मला उशीर होतोय. आता याच्या ढुंगणाला लाच घालते मला का.
हा. हम्म. काय बाई कुठे गेलाय ते भाड्या काय माहिती. हो तिथं झोपलाय कुशाल, ह्याला काय वाटतं का? एखादी दुसरी पोरगी असती तर लगेचच उठून कॉलेजला सोडा गेलं. मला उशीर झालाय काय कळतं का? ढुंगणावर ऊन असं पडलाय, हे ढुंगणावर लाच घालते का आता?
बस बस तिकडून नाही, इकडून नाही पाहिजे.
दोन दोन
इकडून येऊ काय?
हे सारखं बाजू तिथून सगळे
आम्ही नाही.
नाही येत, दिसत नाही इकडून.
तिकडे उभं राहणार चेव का.
असं का?
हे चला तिकडे खडूळ म्हणले ते
मग असू दे.
रिअल भाषा आहे ताईची
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल
आणि व्हिडिओ शुद्ध बोलते बरं का.
रेसिपी मध्ये तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा आणि नेहाच्या रेसिपीमध्ये ही रेसिपी चालू आहे.
हा डुंगणावलात घालायची.
ह्या बोकडाच्या डोंगरावर लातच घालते मला तुम्ही बात.
बघा हे कॅमेरा बघा.
कशी लात घालू मी आता?
अरे.
सांगतो की खाऊ. तिथं बरा, तिथं बरा खाली.
कॅमेरामॅन लॉलीपॉप खातोय आमचा. ही बारकाय कॅमेरामॅन जरा.
अहो तिकडूनच जवळ होतो वर ढुकून.
मला कळत नाही. बस खाली, खाली बस.
असं असं घालते.
अशी.
गुडघ्यात.
थांब, तिथं उभा राहा.
ह्या बोकडाला काय कळतं बिळतंय का बाई?
ई.
बस, थांब.
ई.
तो इकडे येत असं लात घालाय, मी जातो इकडे असं खाली, हा?
हा.
हो.
खरपाल खाली.
इकडे येत असं.
आणि लात कशी घालू?
दिसू दे.
लात कशी घालू?
ते अशी कंबरत घालायची, अशी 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 घाल.
अशी गुडघ्यात.
म्हणजे बघ बरं खाली नाही. याच्याकडे पुढे जरा थोडं.
ए नाही, तुम्ही नुसतं ऍक्शन करू द्या की तुम्ही लगेच पलटी मारा, इकडून
हा.
हा हा, असं नाही का?
दिसत नाही. हा तर
इथे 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 घाल. घालत असतो.
डुंगणार हा ना हो.
अशी लात घालते तिकडे पडला पाहिजे धडपड धडपड. हा
कर का?
थांब बाई, थांब.
काय बाई ह्या.
एवढ्या वर असलीस तर पडले तिकडे.
मग दिसेल असं घ्यायचं.
खाली बसतो. हा, तसं.
करू का? करू का?
आता पण ह्या बोकडाच्या पण नाही ढुंगणावर लातच घालते.
ए, अरे आबळ पडले, ए भूकंप झाला, भूकंप झाला, ये.
काय वा
औ, जरा.
आता हे घालायला द्यायचं.
अरे भूकंप पिकंप काय झालं? मी लात घेतलं एक कंबरत वक्त्या तोंडाच्या शाळेत सोडाय बिडायचं काय कळतंय का मला? इथं पडलाय पालता.
अरे बोकडा, भूकंप बिकंप काय नाही झालं. ए, थांब, हा. अरे बोकडा, भूकंप बिकंप काय?
असं का? असं करायची
तसं का बबडी व्हायला लागली?
ए भूकंप बिकंप
खाल्लं खाल्लंय काय खाल्लंय.
भूकंप बिकंप. हा
भूकंप नाही. ए तसलं काय भूकंप नाही झालाय असं म्हणते.
भूकंप बिकंप काय?
भूकंप म्हणायला.
कुठे भूकंप, कुठे डोंगर कोसळला नाही म्हणा.
हा. अरे बोकडा, भूकंप आणि डोंगर बिंगर काय कोसळला नाही. मी लात घातल्या तुझ्या कमरात. तुला कळतं का इथं पालथं पडलाय कुसाळ, इथं बहिणीला कॉलेजला सोडव, काय कळतं बिळतं का नाही? चल उठ.
घाम निघला.
तुझ्या आईच्या गावात तुझ्या पाय घातला लात घातली वय का मला? वक्त्या तोंडाचे कंबर मोडल्याच ही माझी. मला वाटलं तिच्या मायला घरच पडलं काय अंगावर असलं वाटलं वय. तुला कॉलेजला सोडायला जाणार का मी? काय तुझं नोकं बिको करायला का? जा जा रे जा डबऱ्या तोंडाचे, मला लात घालती. आता काय येत बित नाही मी खरपड्या तोंडाचे.
बाहेर आलेले बाहेर.
माहीत आहे?
कशी कशी बसली
काय केलं मावशी घरी डोक्याला?
कुठं आहे?
टिक्का.
आईच्या गावातच पाय म्हणा आता.
आईच्या गावात तुझ्या पाय घातला तुझ्या माझ्या कमरेत लात घातली बघ. मला वाटलं तुझ्या माझ्या डोंगरात कोसळला काय आणि तुला शाळेत सोडा गेला काय तुला दोघं बी करा का मी गाडी चालत मला काय करायचंय बघ त्या तोंडाचे. अरे कमरेत लात घातली, अरे बाबा कमर वाकडी झाली माझी.
अरे बघते तोंडाच्या, चल की काय भात.
तिकडे जा, माझ्याकडनं परत. हा.
अरे बघते तोंडाच्या, बस रे पारुशा तोंडाचं कसलंय काय माहिती. उठ म्हणला तर उठत नाही. बस चालली मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येणार आहे तिनं माझ्या संग. जा. जा तिकडे.
<laughs> मैत्रीण येणार आहे तुझी?
मैत्रीण येणार आहे. आता कसा लागलाय भाऊ द्यायला? जा तिकडे.
आता इथे सेपरेट मैत्रिणीला माझा भाव लय चांगला आहे, एका शब्दावर माझ्या तार होते, लय चांगला आहे, स्वभाव लय चांगला आहे. ती मैत्रीण तुझी तारी बिरी कशी करते माहिती आहे का? असं इकडे माझ्याकडे बघून करा असं समजा मी आहे तिकडे.
कॅमेरा बघून कर.
थांबा, ए, थांबा की.
ए,
मला म्हण.
मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं होतं, माझा भाऊ कसला भारी आहे, देखणा हाय, चिकना हाय, माझा भाऊ येणार आहे सोडायला. लय तारीफ केली तुझ्या पुढं आणि तू माझी
तुझ्या पुढं, तिच्या पुढं.
तिच्या पुढं, तिच्या पुढं म्हणायचं.
हा, आता मला काय करायचं आहे? आज यायचं असेल तर जाऊ दे, मी माझी मैत्रीण जशी चालत असं ना?
तुझ्या पुढं म्हणलं होतं, तुझ्या पुढं म्हणलं.
घाम निघाला इथं.
असं. बस तू किती चांगली तारीफ केली तुझ्या पुढं. चालली माझ्या.
खाली मान घालून बाया, आता काय करावं काय करावं.
बस आहे तिकडं. तुझी किती तारीफ केली मी तिच्या पुढं माहितीये का? काय बाई आता काय करावं?
तसं नाही, तसं जावं लागतंय चालत मला.
काय बाई भेटत येत नाही आता, काय करू काय माहिती आता. मैत्रिणी जाणार आहे आता चालत आणि चालतच जावं लागतंय आम्ही दोघीला पण आता.
मी मी मी
कॅमेरामॅन चेंज.
कैमरामैन जल्दी फोकस करो, कॉलेज वाली लड़की आ रही है.
अरे नको सरकं बघ.
होय? मी आई.
येतो असं करते मी पण.
शिवानी कर, शिवानी वाणी कर. चा तोंडात आवाज.
मला मॅनी खायची.
एवढा असं व्हिडिओ नसते, एवढा एवढा जाऊ दे.
खुश कशी करते ते आत्या मॅनी पप्पानं.
चला चला, उठा उठा, फास्ट फास्ट. चला फास्ट उठा, चला चला.
हा.
बाहेर जा, बाहेर तुमचं काय काय व्हायचं बाहेर बाहेर जा.
ए बाहेर वा.
बाहेर जाऊ द्या, इकडे कुठं जायचं बाथरूममध्ये?
बाहेर जा की.
बाथरूम मध्ये काय बदल?
बाथरूम मध्ये कशाला बसू तुम्ही?
मग तिथं थांबतो पहिलं, असं मम्मीकडे दाखवतो, मग मी बोलल, मग तुझ्याकडे असं करतो.
हा, काय म्हणणार रे?
तुला शेवटचं विचारते, येतो का?
मला बघायचं.
ए का बस.
काय तुला शेवटचं विचारते, येतो का?
हा.
काय?
अगे बहिणीसाठी यायचं नाही तर कुणासाठी यायचं? एवढी चांगली कुणाची बहीण आहे. अगं तुला नाही सोडून कसं माहिती परत भाकरी बिकरी मिळायची मला कशी काय सांग बरं. हा एवढी चांगली बहीण आहे अगं, तुझ्यासाठी सगळं चाललंय. चल सोडायचं शाळेला आतमध्ये गेट पर्यंत सोडायचं चला.
तुला शेवटची इच्छा की तू
शांती. एवढी चांगली कुणाची बहीण आहे, चांगली बहीण आहे. अगं, सोडायचं शाळेत. बरोबर का खाली मला म्हणजे हे बाबा
हे बाहेर हो, बाहेर हो.
मला माहितीच होतं असं केल्यावर येणार.
आणि दोघं जण बरोबर फाईव्ह मध्ये घे कसं येतो.
हा.
ए तसं बघत्या इकडे कुठं चाललाय?
थांब रे. अरे काय तसं काय करतोय?
इकडे जा की.
इकडे आलो.
हा.
हा.
तुझ्या मस्त मध्यभागी बसवतो माईकला पाठव. मजा आहे, मजा आहे आता. हा? हा, चल पटापटा लवकर उशीर व्हायला लागला तुला. एक तर काय लय अभ्यास करते बाबा तू, लय हुशार शाळेत. वरती तुला सोडलं म्हणजे कसं तर तुमचा अभ्यास बोलायचा आहे. मैत्रीण कुठे दिस ना म्हणजे मैत्रिणीला पाठीशी बोलून घे. म्हणजे कसं आहे तिला मध्यभागी बसवता येते. म्हणजे कसं ती धरून बिरून बसल मला. अगं म्हणजे म्हणजे कसं अगं म्हणजे तिला भ्या वाटत असेल गाडीवर बसायला.
होय होय होय.
तू मागं बस, ती मी पुढे बसतो, तू मध्ये बस. मग मैत्रीण मागं पुढे कसं का बसेल मला काय घेणं नाही तेव्हा.
बर बर. पुढं माग पुढं मागं करायची तर कॉलेज व्हायचं आमचं. चल.
नाही म्हणजे तुझ्या मैत्रीण भ्या वाटणार म्हणून मध्ये बस म्हणलं म्हणजे दोघांनी म्हणजे कसं जरा म्हणजे सुरक्षित राहील.
होय होय.
पाठीशी बोलून घेतलं म्हणजे कसं गाडी बीड पुसतो बरं.
ए नेहा करत यायचं तू तिकडून.
माझं गिरी एक
हा पण तिच्यापाशी काहीच नाही की.
माझ्या काय नाही.
कापड कुठे गेलं माझं?
सारखा.
मम्मी तू बॅग घेतली म्हणलं तिला वही दे.
कापड कुठे गेलं?
हा तिच्यापाशी पण तीच वही दिसती या.
कापड कुठे आहे? गाडी पुसायला कापड कुठे गेलं?
असं ती काय
दुसऱ्या वाली मोठी वही दे की.
कापड कुठे गेलं?
तिथं रोज काय विषय शिकायला.
तुमच्याकडे अरे तुम्हाला सांगतोय, तुमच्याकडे मॅट आहे ना, आणि तिथं बडबड बडबड करू नका.
बडबडच करते तरी तिकडे कॅमेरा माहिती आला तू. बघ की सगळं आलं इकडं आता.
हे नक्षल आहे.
सगळं इथं चालवा.
ए मला खेळाडू उभं.
अगं थांब. अगं चल की, उशीर होत नाही का म्हणायचं तुला? असं करायचं. शेवट हे करायचं कसं करायचं?
तसं नाही शेवट असं करायला. चल चल पाठीशी माझा भाऊ येऊन थांबलाय, सोडायला जायचं पुढे. सोडायला लागला आपलं गाडी थांबलं.
हा.
नेहा, अगं चल की, तुला उशीर होत नाही का?
आली आली आता मजा आली. ए काय आहे थांब.
दादा वाचू लागली.
सर तू सरका की.
हे शिवाने हे ओके.
माझा मोबाईल कुठं?
आलं कुठं काय झालं इथं?
ती दिसते रे.
ए हो की कुठल्या
थोडीशी.
आली आता
दादा दादा
ए काय आहे? चल परदेशी, तुझी मैत्रीण आली. चल तिला बस परदेशी. चल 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 चल. आता तुम्हाला ए नाही चल परदेशी, तिला माझा भाऊ थांबलाय त्या गाडीवर जायचंय.
मी असं म्हणाले का? अगं या खरबड तोंडामुळे उशीर झाला का? थांब जरा, गाडी पुसू दे.
हा तुम्हाला ह्या कशी काय तिला माझा भाऊ थांबलाय, चल परदेशी नाही आला तुला आपल्या दोघीच ना. तिकडून इकडून 5 7 8 1 सेकंद.
तू ये पुढे इथं बरं.
हसू नको.
इथं बरं, तुला काय बोलायला नाही. ए, आवर की पाठी, चल लवकर.
अगं, ही खरपुड्या तोंडाचं उठलं नाही, ऊन पडत झोपलाय तिथं बेडवर. कसं तरी उठवून आणलंय. ए, काय पुसत काय बघत बसलाय? पुसकी चाल की पटकन.
अगं, ह्याच्यापाशी काय?
ए, थांब की.
हा, हसू नको.
माझा भाऊ थांबला, आपली मस्त गाडी घेऊन चल लवकर, न्यायला आपल्याला आलाय. हा?
अगं, ह्याच्यापाशी काय? तिकडे माझा भाऊ थांबलाय की गाडी घेऊन, चल.
असं म्हणते
बस, बस. तिकडून घ्या, माझं माझं जवळ घे, जवळ घे. हा. हिचा भाऊ थांबलाय. मी येते की सोडायला. हिच्या भाऊ कशी काय? मी नाही म्हणले तुला मस्त माझ्या बहिणीची काळजी आहे मला, तुझ्या मैत्रिणीची काळजी आहे. जाऊ आपण तिघे जा मस्त पैकी.
ठीक आहे.
ठीक आहे.
तिघी.
तू बस आता गाडी पुसत.
तू ही घे आता. अगं चल की पाठीशी या, तुझ्या भाऊ कशी काय आहे एवढं म्हणजे माझा भाऊ चार घेऊन थांबला तिथं पावर पडली, चल.
अगं, ह्याच्यापाशी काय? माझा भाऊ तिकडे चार चार-
पाच. हा, तुला तेच की मग. डायरेक्टरमध्ये बसायचं पाठीशी.
अगं, ह्याच्यापाशी काय आहे? माझा भाऊ तिकडे चार चाकी गाडी घेऊन गेला. चल चल चल.
अगं ताई, अगं मी तुझी सोडायला ह्याच्या भावाचं काय, हे खरं तोंडावर कुठं आलंय म्हणजे काय होतं, माझं सगळं प्लॅन फिस्कटत येईल.
हसायचं नाही तुमच्या.
गाडी तुला एवढ्या मारू नको, जाती माझी मी कसं झोप पालतं पडदा.
ए, बस इथंच गाडी पुसत. नाहीतर जा तिकडे बेडवर पालथं पड जा. लय उड्या मारू नको काय. चालली माझी मी आता.
अगं मी तुझी हे ताई, अगं ही मला प्लॅन फिस्कटायला लागलंय सगळं कळत म्हणत. अगं अगं जाऊ नको की, तुला मी तुझ्या मैत्रिणी बारके ग पाड्या गाडीवर ना माझ्या पलीकडे लय भारी बसती या.
फोर व्हीलर मध्ये चालू, फोर व्हीलर मध्ये बस तिकडे तसाच. ए, चल पण ते.
गेलो काय कॉलेज?
खरं खरं.
तिथं थांब निघायला लागलाय हो.
काय करू?
घे बोला.
ती तर आमचा पण आत बसून निघाले.
मम्मी, तू बॅग पण घेतली, वही हातात पण घेतली.
कधी द्यायला भरली?
पण ते
मम्मीला.
त्याच्यामुळे ह्यांचा घाम निघलेला आहे.
असं वाटते, कमेंट करून सांगा नक्की काय.
होय.
चला मग घरात जाऊ.
चला चला, कूलरच्या हवेला बसवते तुम्हाला. पाणी देऊ का प्यायला गार? चला चला, बर.